नमस्कार, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या 15 जुलै या जिल्ह्यात होणार जोरदार पाऊस, पाहूयात सविस्तर अपडेट. पण शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या यवतमाळ, वाशिम या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. वाशिम, नांदेड या ठिकाणी, चंद्रपूर या ठिकाणी आज देखील मुसळधार पाऊस झाला, उद्या देखील मुसळधार पाऊस होणार आहे. जालना, बीड, माजलगाव, केज या ठिकाणी देखील, गेवराई, जालना या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. लातूरचा काही भाग, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, बार्शी, अक्कलकोट, सांगोला, मंगळवेढा या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, मालेगाव, धुळेचा काही भाग या ठिकाणी देखील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यानंतर रत्नागिरीच्या काही भागांमध्ये देखील पाऊस राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.